वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने शहरातील काही ठिकाणी सखल भागांमध्ये आणि रस्त्यावर पाणी साचले होते. तसेच काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरले होते. महानगरपालिकेमार्फत साचलेले पाणी काढण्यासाठी चोपन्न सक्शन पंपांची व्यवस्था करण्यात आली असून सक्शन पंप लावून विविध ठिकाणी साचलेले पाणी काढण्यात आले. तसेच काही ठिकाणी जेसीबीद्वारे पाणी जाण्यास मार्ग करण्यात आले असून काही ठिकाणी पाणी काढण्याचे काम सुरू आहे. महापालिका क्षेत्रात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची एन डी आर एफची एक टीम कार्यरत ठेवण्यात आली आहे. पावसाचे पाणी साचल्यामुळे जिथे नागरिक अडकले होते त्या ठिकाणी महापालिकेच्या रेस्क्यू टीममार्फत ट्रॅक्टर, ट्रॉली, अग्निशमन वाहने तसेच लाईफ बोटीद्वारे नागरिकांची सुटका करण्यात आली व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात आले. महानगरपालिका क्षेत्रातील दरड प्रवण क्षेत्र, भूस्खलन क्षेत्रांना मनपा अधिकाऱ्यांनी भेट देऊन तेथील नागरिकांचे स्थलांतर मनपाच्या तात्पुरत्या निवारा केंद्रामध्ये केले आहे. महानगरपालिकेच्या प्रभाग समितीनिहाय एकूण चौतीस तात्पुरती निवारा केंद्रे स्थापन करण्यात आली आहेत. दुपारपर्यंत पावसाचे पाणी साचल्यामुळे अडकलेल्या चारशे सत्त्याण्णव नागरिकांची सुखरूप सुटका करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून काहींना मनपाच्या तात्पुरत्या निवारा केंद्रात स्थलांतरित करण्यात आले. केंद्रात त्यांच्या राहण्याची, जेवणाची सोय महानगरपालिकेमार्फत करण्यात आली आहे. तसेच ज्या घरांमध्ये पाणी शिरले होते तेथील नागरिकांनाही मनपामार्फत जेवणाचे पॅकेट्स पुरवण्यात येत आहेत. दुपारपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त जेवणाचे पॅकेट्स वाटप करण्यात आली असून वाटप सुरूच राहणार आहे. शहरात पाच ठिकाणी झाडे पडल्याच्या घटना घडल्या असून अग्निशमन विभागामार्फत ट्री कटरच्या साहाय्याने पडलेली झाडे हटवण्यात आली. काही ठिकाणी कचरा अडकून बंद झालेली गटारे, चेंबर, रस्त्यावरील मॅनहोल कर्मचाऱ्यांमार्फत साफ करून पाण्याचा निचरा सुरळीत करण्यात येत आहे. आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी आज पावसाचे पाणी साचलेल्या विविध ठिकाणी भेट देऊन साचलेल्या पाण्याचा निचरा लवकरात लवकर करण्याबाबत तसेच येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याबाबत कर्मचाऱ्यांना आदेश दिले आहेत. आयुक्तांनी आचोळे येथे मुख्य अग्निशमन कार्यालयाला भेट देऊन शहरातील सर्व परिस्थितीची माहिती घेतली व संबंधित अधिकाऱ्यांना आपत्ती निवारणाच्या अनुषंगाने आवश्यक त्या सूचना दिल्या. हवामान विभागाने पुढील दोन दिवसात जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली असल्याने नागरिकांनी अतिमहत्त्वाचे काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये असे आवाहन आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी केले आहे. या आपत्ती काळात नागरिकांच्या सेवेसाठी महानगरपालिकेमार्फत विविध उपाययोजना केल्या जात असून काहीही अडचण आल्यास नागरिकांनी महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापन केंद्राशी संपर्क साधावा. महानगरपालिका या आपत्ती काळात नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असून नागरिकांनीही महानगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन आयुक्तांनी केले आहे.
या ठिकाणी आपण पाहत आहात हे बांद्रा स्टेशन आहे. अजिबात रहदारी नाहीये. थोडासा पाऊस थांबलेला आहे, पण तासा तासाला एखा एखादी ट्रेन या ठिकाणून जात आहे. नेहमी वर्दळ असणाऱ्या प्लॅटफॉर्मला बरेच वेळ
हो सकता है या किसी और के नाम पर दो टिकट उपलब्ध कराया जा सकता है।
बराच वेळ तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे प्लॅटफॉर्म रिकामी आहे, गाड्या नाही आहेत.
किसी और के नाम पर दो टिकट पर यात्रा करना भारतीय रेलवे अधिनियम की धारा एक सौ चौवालीस के तहत अपराध है।
एका तासाला एक ट्रेन या ठिकाणी धावत आहे.
इसके लिए आप पर मुकदमा चलाया जा सकता है और एक हजार रुपये का जुर्माना या।